तर इतर महत्त्वाच्या बातम्या पाहिल्यानंतर आता पाहूयात कृषी क्षेत्रातल्या टॉप 20 बातम्या. वाशिम जिल्ह्यामध्ये हळदीनं 13,000चा टप्पा गाठलेला आहे. गेल्या 5 दिवसांपासून हळदीच्या दरामध्ये पुन्हा वाढ होतीये. रिसोड बाजार समितीत कंडी हळदीला कमाल 12,700 रुपये तर गट्टू हळदीला कमाल 11,100 रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा भाव मिळतोय. नाशिकच्या पालखेड कृषी उत्पन्न बाजार उपसमितीमध्ये सोयाबीनच्या दरामध्ये 1,000 रुपयांची घसरण झाली. केंद्र सरकारनं सोयाबीन आयात केल्यामुळे ही घसरण झाल्यामुळे सरकारच्या धरसोडीच्या धोरणाला आता शेतकरी वैतागलेला आहे. सोयाबीनला 4,000 रुपये भाव मिळत असल्यामुळे उत्पादन खर्च निघणं मुश्किल झाल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये 6 कोटी 32 लाख रुपयांचा धान घोटाळा उघडकीस आलेला आहे. आकांक्षा बहुउद्देशीय सहकारी संस्थेच्या डोंगरला इथल्या केंद्रात धान खरेदीमध्ये अपहार झाला आहे. या प्रकरणी जिल्हा पणन अधिकाऱ्यांनी तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून संस्थेच्या 16 संचालकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. नाशिकच्या कळवणमध्ये दैविक कॅप्सूलच्या वतीनं शेतकरी मेळावा पार पडला आणि यावेळी शेतकऱ्यांना रासायनिक खतांचा वापर कमी करण्याचं आवाहन करण्यात आलं. दैविक कॅप्सूलनं कमी खर्चात सेंद्रिय खत मिळतं आणि उत्पादनात वाढ होते, त्यासाठी शेतकऱ्यांना कृषी शास्त्रज्ञांनी मार्गदर्शनही केलं आहे.